माझं नाव ज्योत्स्ना गिरीश आष्टेकर. आपण तांदूळाच्या पिठाच्या पातोळ्या करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं महत्त्वाचं सामान म्हणजे हळदीचं पान. साहित्य आपण पातोळ्याच्या आधी सारण मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी नारळाचा चव घेतलाय, पाव वाटी मी गूळ घेतलाय आणि तूप घालून घ्यायचं. आणि आपण जसं मोदकाचं जसं आपण सारण बनवतो तसंच सेम सारण आपण आता पातोळ्यांसाठी पण बनवून घेणार आहोत. आता पातोळ्यांसाठी तांदूळाचं पीठ भिजवून घेते. हे बघा, मी पाव वाटी तांदूळाचं पीठ घेतलंय. चव येण्यापुरतं मीठ घालून, गोड पदार्थ आहे म्हणजे त्याच्यात मीठ जास्त नाही, पण आपल्याला चवीला लागतं म्हणून. आणि आता हे मी भिजवून घेणार आहे. भज्याचं पीठ करतो तितपत मी हे पातळ करून घेतलेलं आहे. हे पीठ हे असं पसरून घ्यायचं. आणि हे असं ह्या पानाच्या हे बघा असं बरोबर मधोमध घालून घ्यायचं. हे बघा, हे असं घालून घ्यायचं, असं घालायचं. हे बघा, हे असं सारण घालून घ्यायचं आणि हे पान बरोबर असं फोल्ड करायचं. ही इकडची बाजू असते, ओव्हरलॅप करून घ्यायची. हे बघा, घेतली आणि ती चाळणीत ते हळदीचं पान आपण असं दिलेलं आहे, सारण भरलेलं. आणि आता आपण ते परत गॅसवर ठेवणार आहोत आणि त्याला आपण 10 मिनिटं वाफून घेणार आहोत. आपला हळदीच्या पानातले छान पातोळा, हे बघा किती आणि छान सुटून आलंय. हे बघा किती छान झाले पातोळ्या, छान तयार झाल्या आहेत. आणि त्याच्यावर मी असं छान साजूक तूप घालते. हे बघा किती छान पातोळ्या आहेत. या आता आपण खायच्या. मी ठाण्याला राहते आणि माझं स्वतःचं गेली 20 वर्ष कॅटरिंगचा व्यवसाय आहे. मी शाकाहारी सगळे पदार्थ करून देते, स्वतः ऑर्डर घेते, मी घरातनं ऑपरेट करते आणि जेवण मी स्वतः बनवते.